मित्रमंडळी, जर तुम्ही ई पीक पाहणी जर केली नसेल, तुम्ही जर रजिस्टर केलं नसेल तर नक्की आज करून टाका, कारण 15 सप्टेंबर म्हणजे शेवटची तारीख आहे आणि उद्याचा दिवस शेवटचा आहे. तर नक्की तुम्ही ई पीक पाहणीमध्ये ॲप डाउनलोड करा प्लेस्टोरवरून आणि लगेच तुम्ही तुमची माहिती नोंदवा आणि रजिस्टर करून टाका. त्यामध्ये तुम्हाला विविध प्रकारचे पर्याय वगैरे पाहायला मिळते. चांगलं तुम्हाला त्याच्यामध्ये सर्व दिसते, कसं करायचं आहे तुम्हाला समजते, पण नक्की करून टाका. थोडीशी प्रोसेस मी सांगून देतो. ई पीक पाहणी करण्यासाठी सुरुवात पहिले ॲप डाउनलोड मारा, नंतर तुम्हाला मोबाईल नंबर मागते, मोबाईल नंबर रजिस्टर करायचा. त्यानंतर महसूल विभाग, तुमचा तालुका, तुमचं गाव जे असेल ते तुम्हाला विचारते, ते नमूद करायचं आणि तुम्हाला नंतर मग OTP येते. OTP झाल्यानंतर तुमचं मोबाईल नंबर रजिस्टर होऊन जाते. तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर झाल्यानंतर तुम्हाला तुमचा गट क्रमांक विचारते, तो टाकायचा आहे आणि त्याचा जो पासवर्ड असतो तो टाकायचा आहे. जर तुम्ही तो पासवर्ड विसरला असाल तरीसुद्धा काही हरकत नाही, खाली तुम्हाला ऑप्शन येते, जर तुम्ही पासवर्ड विसरला असाल त्यावर तुम्ही क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो जुना पासवर्ड आहे तो तुम्हाला स्क्रीनवर दिसते, तो टाईप करायचा आणि ॲप ओपन होऊन जाईल. आणि लगेचच मित्रमंडळी रजिस्टर करून टाका. आणि थोडंफार असंसुद्धा माहीत झालेलं आहे की आता ही जी ई पीक पाहणी आहे ही रद्द केलेली आहे. वरून वरून थोडीशी माहिती मला मिळालेली आहे, पण तरीसुद्धा करून टाका ई पीक पाहणीचे रजिस्टर. आणि मित्रमंडळी, पूर्ण रजिस्टर झाल्यानंतर त्याच ॲपमध्ये तुम्हाला पाहायला मिळते तुमची जी माहिती आहे ती रजिस्टर झाली आहे की नाही, ही माहिती पाहण्यासाठी तुम्ही त्याच ॲपमध्ये सर्वात खालच्या साईडनं उजव्या साईडनं एक ऑप्शन आहे, तिथे नाव लिहून येते की गावाचे खातेदारीची माहिती, म्हणजे गावाचे जे खातेदार आहे म्हणजे आपणच समजा, ते असं ऑप्शन येते, त्यावर तुम्ही क्लिक करा आणि तुम्ही त्यामध्ये तुम्ही तुमचं नाव शोधून बघा. जर तुमच्या नावावर जर हिरवी पट्टी आली तरच तुमचं रजिस्टर झालेलं आहे, अन्यथा जर तुमच्या नावावर हिरवी पट्टी आली नाही तर तुमचं नाव रजिस्टर झालेलं नाही आहे असं तुम्ही समजू शकता. तर रजिस्टर केल्यानंतर तुम्ही नक्की त्या ॲप म्हणजे ऑप्शनवर जाऊन बघायचं आहे की तुम्ही जी माहिती टाकलेली आहे ती पूर्णपणे रजिस्टर झाली आहे की नाही, ते नक्की बघायचं आहे. ठीक आहे मित्रमंडळी, धन्यवाद.